वसुंधरेच्या रक्षणासाठी पर्यावरणपूरक उपक्रमांमध्ये युवकांनी पुढाकार घ्यावा, नायब तहसीलदार सागर कुलकर्णी. चिंचणी अंबक विद्यालयाच्या वतीनं पर्यावरण रक्षणासाठी 4000 सीडबॉलची पेरणी. पर्यावरण रक्षणासाठी सीडबॉल पेरणी या उपक्रमात विद्यार्थ्यांनी 4000 सीडबॉल्स बनवले व चिंचणी परिसरात पेरणी केली. निसर्गाचं योग्य संगोपन करून आपल्या हातून येणाऱ्या पिढीसाठी मोठं मोलाचं कार्य व देशसेवा घडणार आहे. या उपक्रमातून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी विद्यालयानं महत्त्वपूर्ण वाटा उचललाय. सशक्त देश आणि आरोग्यपूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहू, असं आवाहन नायब तहसीलदार सागर कुलकर्णी यांनी केले. कडेगाव तालुक्यातील चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या सीडबॉलची पेरणी करून पर्यावरण रक्षणासाठी अनोखा उपक्रम सादर केला. या उपक्रमाचं उद्घाटन कडेगाव तालुक्याचे नायब तहसीलदार सागर कुलकर्णी यांनी केले. याप्रसंगी मंडळ अधिकारी सविता जाधव, ग्राम महसूल अधिकारी आकाश कांबळे, वासदचे राजाराम तांदळे, शाळा समितीचे अध्यक्ष संदीप पाटील, या उपक्रमाचे मार्गदर्शक मुख्याध्यापक अरुण सावंत, वृक्ष संवर्धन विभाग प्रमुख उमाकांत सावंत, पर्यवेक्षक सतीश मेटकरी उपस्थित होते. यावेळी अरुण सावंत म्हणाले, जे विचारांचे बीजारोपण केले ते आज सागर कुलकर्णीसारख्या आदर्श अधिकारी रूपी वटवृक्षात झालं. विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमात गुरु शिष्य एकत्र येण्याचा योग आल्यामुळे आनंद झाला. त्याचप्रमाणे ही संकल्पना म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी नैसर्गिक पद्धतीनं रुजवण करणे असून विद्यार्थ्यांनी माती व सेंद्रिय खताचा वापर करून विविध वनस्पतींच्या बिया गोळा करून सीडबॉलच्या माध्यमातून शालेय परिसरात आणि चिंचणीतील वन विभागाच्या टेकडीच्या मोकळ्या जागांमध्ये वापर करून यशस्वी पेरणी केली. या विद्यार्थ्यांच्या उपक्रमामुळे परिसरात हरित पट्ट्यांची निर्मिती होण्यास मदत होईल. तसेच हा सीड बॉल उद्या ते जागतिक लेवलचे प्रश्न सोडवण्यास उपयोगी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सूत्रसंचालन गोरखनाथ घुगे यांनी केले. प्रास्ताविक सतीश मेटकरी यांनी केले, तर आभार राहुल कुंभार यांनी मानले. याप्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थही उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.